नमस्कार मित्रांनो, महायुतीमध्ये धनंजय मुंडेंवर अन्याय काय, महायुतीची मोठी खेळी काय आहेत, काय आहे बातमी हे आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज महाराष्ट्र दौऱ्यावर येत आहेत. या भेटीदरम्यान पंतप्रधान मोदी हे मुंबई महायुतीचे आमदार आणि मंत्री यांच्याशी संवाद साधणार आहेत. या दरम्यान पंतप्रधान मोदींच्या मुंबई भेटीबद्दल तसेच आजच्या कार्यक्रमापासून धनंजय मुंडे दूर ठेवण्याच्या मुद्द्यावर शिवसेना ठाकरे पक्षाचे नेते खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांच्यावर सातत्याने आरोप होत आहेत. पंतप्रधान मोदींच्या मुंबई दौऱ्याबद्दल बोलताना राऊत म्हणाले की मुंबई सगळ्यांचे स्वागत करते, ते तर देशाचे पंतप्रधान आहेत, आमची धारावी लुटू देऊ नका अशी मागणी केली आहे. या संदर्भात काही घोषणा करताना ते पाहावं लागणार आहे. बाकी पंतप्रधान मणिपूरला केव्हा जाता हा मोठा प्रश्न आहे. ते लवकरच जातील अशी आमची अपेक्षा आहे. आता ते मोकळे आहेत. दिल्लीच्या निवडणुका झाल्या की त्यांना फार निवडणुका प्रचाराचं काम नसेल, मग त्यांनी मणिपूरला जावं. मग धनंजय मुंडेंवरती अन्याय का याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. पंतप्रधानांच्या दौऱ्यावेळी महायुतीचे आमदार आणि मंत्र्यांशी संवाद साधणार आहेत. या दरम्यान मंत्री धनंजय मुंडे यांना या कार्यक्रमापासून दूर ठेवल्याची चर्चा आहे. धनंजय मुंडे आज परळी दौऱ्यावर आहेत. याबद्दल विचारले असता धनंजय मुंडे यांनी कार्यक्रमापासून दूर ठेवलं की नाही याबद्दल आपल्याकडे अधिकृत माहिती नसल्याचं संजय राऊत म्हणाले. अजित पवार, हसन मुश्रीफ, प्रफुल्ल पटेल असे अनेक मंत्री आहेत ज्यांच्यावर स्वतः पंतप्रधानांनी जाहीर मंचावर आरोप केले होते, मग त्यांना आपण दूर ठेवणार आहेत. ही सगळी सोंग ढोंग आहेत. अजित पवार यांच्यावर जे पंतप्रधान 2 दिवसापूर्वी 70,000 कोटीचे सिंचन घोटाळ्याचा आरोप करत, अशोक चव्हाण यांच्यावर आरोप करत ते आज मंचावर असणार आहेत. खरोखर तसं असलं तर धनंजय मुंडे यांना दूर ठेवलं, मग धनंजय मुंडेंवर अन्याय का असंही राऊत म्हणाले. महायुतीमध्ये 40% लोक हे कलंकित आहेत आणि ते कलंकित आहेत हे स्वतः देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी वारंवार सांगत आले आहेत. मग आता ते कसं स्वच्छ झाले? त्यामुळे धनंजय मुंडे यांना एक न्याय आणि इतर मंत्र्यांना दुसरा न्याय हा काय प्रकार आहे असंही राऊत म्हणाले. परळी बंद ठेवणे हा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडवर मकाको लागल्यानंतर परळी बंद ठेवण्यात आली. या मुद्द्यावर बोलताना राऊत म्हणाले की वाल्मिक कराडला मकाको लावणे आणि त्यांच्या समर्थकांना रस्त्यावर उतरणे हा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न आहे. पंतप्रधान मुंबईत असताना महाराष्ट्रातील एका भागात मणिपूरप्रमाणे हिंसाचार होत असेल तर त्याची जबाबदारी गृहमंत्री सांभाळणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांच्यावर आहे. एखादा गुन्हेगार कायदेशीर कारवाई होत असताना भारतीय जनता पक्षाचे समर्थक म्हणून घेणारे लोक रस्त्यावर उतरतात, हिंसाचार करतात, परळी बंद ठेवतात, सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करतात, हा काय प्रकार आहे?
आम्ही एखादे आंदोलन केलं तर विरोधी पक्षांना परवानगी मिळणार नाही, आमच्या लोकांना तुरुंगात टाकतील. मग इथे का शांत बसत नाहीत? कारवाई झाली आहेत, प्रकरण न्याय प्रविष्ट आहेत. आता सर्वांनी शांतता पाळली पाहिजेत असंही संजय राऊत म्हणाले. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.